City News, वसा जनसेवेचा.
कमीत कमी वेळेमध्ये आणि अचूक ठिकाणी मनुष्यबळ पोहोचणं हे पोलीस यंत्रणेचं कर्तव्यच आणि हाच उद्देश समोर ठेवून जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आज बुलढाणा येथील जयस्तंभ चौकात क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टीमचे प्रात्यक्षिक राबवले आणि येथील जयस्तंभ चौकात 10 अधिकारी आणि 97 कर्मचारी 5 मिनिटात हजर झाले. दररोज काही ना काही आणि कुठे ना कुठे घटना घडतात, त्यामुळे पोलिसांना अलर्ट राहावं लागतं. एखाद्या अचूक ठिकाणी कमीत कमी वेळेत तात्काळ मनुष्यबळ उपलब्ध करून देणं हे पोलीस यंत्रणेचं कर्तव्य आहे. अनुचित घटना घडत असतात, कधी दंगल घडली किंवा कुठे काही जमाव जमला तर आता क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टीममुळे 107 पोलीस 5 मिनिटात हजर होतील असे SP Pansare यांनी सांगितले. आजही प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. इतरही उपविभागात हे प्रात्यक्षिक सादर करण्यात येऊन ही सिस्टीम राबवण्यात येणार आहे.
ताबडतोब मनुष्यबळ उपलब्ध करून देणं हे आमचं परम कर्तव्य आहे. मनुष्यबळ उपलब्ध करून देत असताना मनुष्यबळ वेळेत आणि कमीत कमी वेळेत अचूक ठिकाणी पोहोचणे हे उद्दिष्ट आमचं साध्य करण्यासाठी आम्ही एक क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम चालू केली. क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम, त्याचा आज आम्ही एक डेमो घेतलं, प्रात्यक्षिक घेतलं आम्ही याच्यामध्ये बुलढाणा सिटीमध्ये. बुलढाणा सिटीमध्ये याचं प्रात्यक्षिक घेतलं असता 10 अधिकारी आणि 97 कर्मचारी 5 मिनिटाच्या आत या जयस्तंभ चौकात उपलब्ध झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जयस्तंभ चौक किंवा यांना कुठेही कुठल्याही ठिकाणी काही दंगल झाली किंवा काही जमाव जमला किंवा काही हे झालं, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला किंवा यांनी कोणतीही घटना घडली तर एवढी लोकं आपल्याकडे 107 लोकं आपली सशस्त्र मंडळी, 107 पोलीस ऑफिसर्स आणि अंमलदार हे 5 मिनिटाच्या आत आपल्या क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टममुळे इथे येऊ शकले. हेच मला आम्ही असा डेमो घेतलेला आहे आणि इथून पुढे आम्ही विविध डिव्हिजन्समध्ये, फॉर एक्झाम्पल इथे जे 5-4 सब आमचे आहेत, मलकापूर आहे, खामगाव आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आणि काही मेन प्रॉमिनंट तालुका प्लेस आहेत तिथे आम्ही जाऊन हा डेमो घेणार आहोत. आणि त्यामुळे आम्हाला कायदा सुव्यवस्था परिस्थिती हाताळण्यासाठी ही रिस्पॉन्स सिस्टम जी आम्ही प्रत्येक आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या फीड केली आहे ती आम्हाला उपयोगाला येईल.
City News Buldhana.